नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. मुलं भाज्या खायचा कंटाळा करतात, परंतु मुलांच्या पोटात भाज्या तर जायलाच हव्यात. म्हणूनच आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा एक वेगळी आणि पौष्टिक रेसिपी. आज आपण पाहतोय मिक्स व्हेज भाज्यांचं दही सँडविच. नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. मुलं भाज्या खायचा कंटाळा करतात, परंतु मुलांच्या पोटात भाज्या तर जायलाच हव्यात. म्हणूनच आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा एक वेगळी आणि पौष्टिक रेसिपी. आज आपण पाहतोय मिक्स व्हेज भाज्यांचं दही सँडविच. मिक्स भाज्यांचं दही सँडविच करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला घरचं चारशे ग्रॅम घट्ट ताजं दही घ्यायचं आहे आणि हे दही आंबट असतं कामा नये. आता एक बोल घ्यायचं आहे, त्या बोलवर स्वच्छ सुती पांढरं कापड ठेवायचं आहे आणि या कापडावर हे दही ओतायचं आहे. आणि हे पाय दही आपल्याला हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पिळून काढायचं आहे, त्यातील सर्व पाणी काढून टाकायचं आहे. म्हणजे आपण चक्का तयार करण्यासाठी कसं पाणी काढतो अगदी तसं, परंतु चक्का तयार करताना आपण दही काही काळ दोन तीन तास टांगून ठेवतो, तसं आपल्याला इथे ठेवायचं नाही आहे. तसं जर केलं तर आपलं दही आंबट होणार आहे, आपल्याला तसं करायचं नाही आहे. शक्य असेल तेवढं आपल्याला हे पाणी लगेचच पिळून काढायचं आहे, परंतु अगदी चक्का एवढं काढायला हवं असं काही नाही. हे पहा, आपल्या दह्यातलं जवळपास नव्वद टक्के पाणी काढून झालं आहे. पहा बरं, आपलं दही कसं साधारणपणे चक्क्यासारखं तयार झालं आहे, तर त्याचा गोल गोळा तयार झाला आहे. आता हे दही एका कापडातून सोडून घ्यायचं आहे आणि एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हे पहा, जेव्हा मी दही लावलं होतं ना, त्याबरोबरच रात्रभर इथे पाववाटी छोले म्हणजे काबुली चणे भिजत घातले होते. आणि हे काबुली चणे मी कुकरच्या चार शिट्ट्या करून पूर्ण शिजवून घेतलेले आहेत. फक्त कुकरला हे काबुली चणे लावताना त्यामध्ये पाव टीस्पून मीठ घालायचं आहे, म्हणजे छोल्यांच्या आतपर्यंत मीठ जातं. आणि त्यातील सर्व पाणीसुद्धा निथून घेतलेलं आहे. आता हे काबुली चणे आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात बारीक करून घ्यायचे, म्हणजे अगदी फाईन पेस्ट तयार व्हायला हवी असं काही नाही, थोडेसे जाडसर राहिले, भरड राहिली तरीसुद्धा चालणार आहे. पण आपले छोले म्हणजेच काबुली चणे बारीक करून झालेले आहेत. आता आपण ते एका वाटीत काढून घेऊया. आता आपल्याला सँडविचसाठी लागणारी हिरवी चटणी तयार करायला घ्यायची. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर, दहा बारा पुदिन्याची पानं, दोन तिखट हिरव्या मिरच्या अशा पद्धतीनं तोडून घालायच्यात, एक इंच आल्याचे काप देखील घालायचे, एक टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून सैंधव मीठ, चवीप्रमाणे साधं मीठ आणि मूठभर डाळ म्हणजे पंढरपुरी डाळ यामध्ये घालायची. जर तुमच्याकडे डाळ नसेल तर तुम्ही शेंगदाण्यांचा वापर करू शकता किंवा मग आपली बारीक शेव असते ना, ती बारीक शेव देखील यासाठी वापरू शकता. या डाळ्यामुळे, शेंगदाण्यामुळे किंवा शेवमुळे आपली चटणी मिळून येते, पाणी वेगळं आणि इतर जिन्नस वेगळे होत नाहीत. अर्धा टीस्पून लिंबाचा रस, एक टेबलस्पून साखर आणि अगदी दोन टेबलस्पून पाणी घालून आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. हे पहा, आपली सँडविच चटणी तयार झालेली आहे. रंग पहा किती हिरवागार सुरेख आलाय ते. तयार झालेली चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची. आता सँडविचसाठी आपल्याला आणखीन काय काय साहित्य लागणार आहे, काय काय भाज्या लागणार आहेत ते पाहूया. एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक मोठा बारीक चिरलेला लाल बुंद टोमॅटो, अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर, अर्धी वाटी बारीक चिरलेली काकडी, पाव वाटी ढोबळी मिरची, ढोबळी मिरची थोडी कमी वापरायची, एक वाटी बारीक चिरलेला कोबी, हे आपण तयार केलेली हिरवी सँडविच चटणी, बारीक केलेले छोले म्हणजेच काबुली चणे आणि पाणी काढून घेतलेलं हे घट्ट दही. आता एका बोलमध्ये घट्ट दही घालायचं आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून मिक्स हर्ब. तुमच्याकडे जर मिक्स हर्ब नसतील तर तुम्ही कोणतं एखादं प्लेन सुगंधी हर्ब घालू शकता किंवा त्याऐवजी मस्टर्ड सॉस किंवा मध घालू शकता. एवढंच काय, तुम्ही चिली फ्लेक्स देखील वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला विस्करच्या साह्यानं मिक्स करून घ्यायचे. जवळजवळ पाच मिनिटं आपल्याला हे दही असंच फेटून घ्यायचे. पहा कसं क्रीमी टेक्स्चर आले ते. आता या फेटलेल्या दह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या सर्व भाज्या घ्यायच्यात. तुम्ही भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला या व्यतिरिक्त baby corn, sweetcorn, broccoli यासारख्या आणखीन वेगळ्या भाज्या वापरायच्या असतील तर त्या देखील तुम्ही वापरू शकता. आणि मी इथे गाजर, काकडी चिरून घेतली, तुम्ही किसून देखील घेऊ शकता, कोबी देखील किसून घेऊ शकता. परंतु आपण या भाज्या किसून घेतल्यानंतर त्यांना पाणी जास्त सुटतं आणि मग आपलं हे मिश्रण पातळ होतं. आणि तसंही आपण या भाज्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्यामुळे खाताना अजिबात त्रास होत नाही. उलट तुकडे मध्ये मध्ये आले तर खूप छान वाटतं. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, यामध्ये आपण बारीक करून घेतलेले काबुली चणे म्हणजे छोले घालायचे. छोले घातल्यानंतर आपलं हे मिश्रण आणखीन घट्ट होतं. आता छोले देखील या मिश्रणाबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. आपण सँडविच चटणीमध्ये हिरव्या तिखट मिरचीचा वापर केलेलाच आहे, परंतु जर तुम्हाला आणखीन तिखट हवा असेल तर तुम्ही यामध्ये बारीक चिरलेली हिरवी तिखट मिरची आणखीन घालू शकता. हे पहा, आपलं सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता सर्वात शेवटी एकदा चव घेऊन पाहायची, तिखट मिठाचं प्रमाण चेक करायचं आहे आणि त्याप्रमाणे ते जिन्नस त्यामध्ये ॲड करायचं आहे. मला थोडंसं मीठ कमी वाटतं म्हणून मी आणखीन थोडंसं मीठ घालतो आहे. हे पहा, आपलं सँडविचचं मिक्स व्हेज स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच सँडविच तयार करायला घ्यायचं आहे. हे स्टफिंग आपल्याला भिजत वगैरे ठेवायचं नाही, लगेचच सँडविच तयार करायला घ्यायचे आहेत. अन्यथा आपण हे थोडं वेळ ठेवलं किंवा फ्रीजमध्ये ठेवलं ना तर या मिश्रणाला पाणी सुटेल आणि दह्यामुळे ते आणखीन आंबट होईल. म्हणून आपल्याला ज्यावेळी सँडविच करायचे त्याचवेळी हे फिलिंग तयार करायचं, स्टफिंग तयार करायचं. चला आपण लगेच सँडविच तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला ब्रेडच्या चारही कडा कापून घ्यायच्या आहेत, कट करून घ्यायच्या आहेत. आणि या कापून घेतलेल्या ब्रेडच्या कडा आपल्याला फेकून द्यायच्या नाही आहेत, त्याच्यापासून ब्रेड क्रम्स तयार करायचे आहेत किंवा मग ब्रेडचा चिवडाही खूप छान तयार होतो.
हे पहा, ब्रेडचे स्लाइस कट केल्यानंतर आपल्याला दोन्ही स्लाइसला अशा प्रकारे बटर लावून घ्यायचं आहे. दोन्ही ब्रेड स्लाइसला बटर लावून झाल्यानंतर आपल्याला एका ब्रेड स्लाइसला टोमॅटो सॉस लावायचा आणि एका ब्रेड स्लाइसला आपण केलेली सँडविचची हिरवी चटणी लावायची आहे. टोमॅटो केचप आणि हिरवी चटणी लावून झाल्यानंतर आपल्याला एका ब्रेडच्या स्लाइसवर आपण दह्यामध्ये मिक्स केलेल्या भाज्यांचं मिश्रण ठेवायचं आहे आणि ते सुद्धा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला थोडंसं जास्त ठेवायचं आहे, त्याचा एक जाड लेअर तयार व्हायला हवा इतपत मिश्रण आपल्याला या ब्रेडच्या स्लाइसवर ठेवायचं आहे. मिश्रण व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर यावर थोडंसं चीज पसरवून घ्यायचं आहे. या मिक्स व्हेजिटेबल ब्रेड सँडविचमध्ये चीज असायलाच हवं असं काही नाही. चीज पसरवून घेतल्यानंतर हे पहा, मध्यभागी अशा प्रकारे आपण या ब्रेड स्लाइसले त्रिकोणी दोन भाग करून घ्यायचे. पाहताना तुम्ही आपलं हे सँडविच किती कलरफुल दिसतंय ते. या सँडविचला मिक्स दही भाजी सँडविच असंही म्हटलं जातं, परंतु लक्षात ठेवा आपण हे सँडविच ग्रिल करू शकत नाही.
आपण सँडविच मेकरमध्ये जर हे सँडविच ग्रिल करायला गेलो तर त्यातील सर्व मिश्रण बाहेर येण्याची शक्यता असते. त्यापेक्षा तुम्ही हे सँडविच तव्यावर हळूहळू शेकू शकता. आपण आज तयार केलेल्या या मिश्रणापासून जवळपास आपले बारा सँडविच तयार होतात.
सँडविच चटणीची सविस्तर रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. सँडविचसाठी आज आपण छोल्यांचा वापर केला आहे, परंतु या व्यतिरिक्त जर तुम्हाला साधे मोड आलेले पिवळे हरभरे, साधे मोड आलेले हिरवे मूग किंवा तुमच्या आवडीचे कोणतेही मिक्स स्प्राउट्स तुम्ही वापरू शकता. एवढंच कशाला, तुम्ही राजमा किंवा सोया चंक्सचा देखील वापर करू शकता किंवा मग रेग्युलर पनीर, सोया पनीर आणि उकडलेला बटाटा देखील तुम्ही वापरू शकता. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मिक्स भाज्यांचं दही सँडविच एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.